गया है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है,
प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हा सपना है पूरा हुआ हमारा, हमने तो कमर में मारा,
सपना है पूरा करके हमने है मन में ठाना.
हर को हमने पार किया, अब देख रहा है जमाना.
हर हर गम में पार किया है, देख रहा है जमाना.
हम तेरे दीवाने
बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम राम से प्यारा है, राम से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर. जय हो.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, हो तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी
वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
लढले मावळे भरोसा ज्या राजावर,
राजावर.
राजाचं नाव गाजते,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
नस नस में जो खून बहा है खून तुम्हारे नाम का,
मेरा खून बहा है प्रभु तुम्हारे नाम का.
हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का.
हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का.
अब हम नहीं उस दिल में कुछ कुछ भी
बन गया है मंदिर, तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठला बोलिले बसा बसा बसा.
क्षमा अपराध महाराज
नाही विचारिला जे तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया.
क्षमा अपराध क्षमा अपराध
ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
सर्वांनी खाली बसा, खाली बसा. एक खुर्ची घ्या, खाली बसा, दोन मिनिटं खाली बसा. ज्यांना गडबड होती ते निघून गेले, तुम्ही थांबले तर थांबा. ज्यांना गडबड होती ते निघून गेले, आता आपल्याला बघायला पण मिळत नाही ते इथं. प्रतिवर्षाप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि सप्ताहाचा आज सहावा दिवस, सहाव्या दिवसाची कीर्तन पुष्प सेवा आदरणीय पूजनीय आपल्या सर्व गावाचे गुरुवर्य ज्यांनी आपल्याला परमार्थाची वाटचाल दाखवली, श्रीमद भागवत कथा काय असते ती आपल्याला ऐकवली आणि आमच्यावर नितांत प्रेम करणारे श्री हरिभक्तपरायण जनार्दनजी महाराज यांनी सुंदर असं आपल्याला ज्ञानदान केलेलं आहे. त्याबद्दल समस्त गावकऱ्याच्या वतीनं व पंचक्रोशीच्या वतीनं मी बाबांचे ह्या ठिकाणी शतशः आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने.